सगळा विनेश फोगाट एपिसोड आपल्या समोर आलेला आहे. सर्वसामान्य लोकांची भावना अशी असते की शंभर ग्रॅमने काय होतंय, वजनीगट एकदा स्पेसिफिक झालेला आहे, आधीचा सामना झालेला आहे, शंभर ग्रॅमने तिच्या खेळाच्या कौशल्याच्या बाबतीत किंवा प्रतिस्पर्ध्यावर हावी होण्याच्या बाबतीमध्ये काही फरक पडणार नाहीये, तर एवढा शंभर ग्रॅमचा भाव कशाला, अशी साधारण सर्वसाधारण भावना आहे. पण तुम्ही या सगळ्या नियमांकडे कसं पाहता?
नाही, खरं बघायला गेलं तर ऑलिम्पिकचे जे नियम आहेत की सुरुवातीला ज्यावेळी तुम्ही स्पर्धेमध्ये प्रवेश करता तिथं ऑलिम्पिकमध्ये, त्यावेळी सुरुवातीला एकदा तुमचं वजन घेतलं जातं आणि त्यानंतर ज्यावेळी तुमची पदकाची फाईट होती, म्हणजे ज्या ज्यावेळेस तुम्ही मेडलसाठी लढत देता त्यावेळेस सुद्धा वजन परत एकदा चेक केलं जातं.
हो हो हम्म हो हम्म
म्हणजे हे हा नियमच आहे ऑलिम्पिकचा.
बरं
मग त्यात आपण थोडंसं कुठंतरी कमी पडलो काय असं एक भावना मा एक कुस्तीगीर म्हणून वाटते मला.
बरं
आणि खरोखर तिच्या पहिल्यापासून जर सर्व जर बाउट बघितले आपण आज, तर खरोखर आजचं सुवर्णपदक हे आपलंच होतं.
हो
पण शेवटी ऑलिम्पिकचे नियम हे अतिशय कडक, म्हणजे अगदी पूर्ण जगाचं लक्ष असतं तिथं, त्यामुळे तिथं कुठल्याही कुठल्याही प्रकारची ही केली जात नाही.
हम्म बरं, हो
त्यामुळं मला वाटतं ती आपल्याकडनं झालेली चूक आहे असं मला वाटतंय.
बरं. Chandrahar Patil, यात आणखी एक मुद्दा आहे तो म्हणजे काही तांत्रिक बाबी समोर येत आहेत आणि आणखी बाकीच्या सगळ्या गोष्टी प्रत्यक्ष विनेश बोलल्यानंतर लक्षात येणार आहे आपल्याला. ती आता सध्या ऍडमिट आहे पॅरिसमध्ये. एक मुद्दा असा आहे, ती आधीच्या सामन्याच्या बाबतीत ती तिचा सगळा सामना झाला होता, त्यानंतर तिच्यातलं ती डिहायड्रेट झाली होती आणि हायड्रेट करण्यासाठी तिच्यातला जो ज्याला शरीरातलं द्रव्य म्हणूया किंवा त्याच्यातली जी पातळी असते ती मेंटेन करायला डॉक्टरांच्या सल्ल्यानं जे काही उपचार करण्यात आले त्यानंतर हे शंभर ग्रॅम वजन वाढलेलं आहे. माझा आपल्याला प्रश्न आहे, आपण सुद्धा महाराष्ट्र केसरीपर्यंत काम करत असताना ही कुस्तीगिराची टीम कशी असते, त्या टीममध्ये माणसांना या सगळ्याचं कसं काम करत असतात ते, त्याच्यामध्ये सिंक्रोनायझेशन कशा प्रकारे असतं किंवा कुठे चूक होऊ शकते, काय सांगाल त्या बाबतीत?
प्रत्येक गोष्टीसाठी टीम तयार असती, आहारासाठी न्यूट्रिशन असतील, कोच असतील, म्हणजे प्रत्येक गो प्रत्येक गोष्टीसाठी एका पैलवानाच्या पाठीमागे वेगवेगळी टीम असते.
हम्म
मग ते डॉक्टरांची टीम वेगळी असेल, आहार तज्ज्ञ वेगळे असतील, कुस्तीचे प्रॅक्टिस घेणारे कोचेस लोकांची ती टीम वेगळी असते.
हम्म
त्यामुळे ह्या गोष्टीत काही चूक झाली का न्यूट्रिशनमध्ये किंवा काल जी डिहायड्रेट जी झालेली होती त्यामध्ये आहार घेण्यात किंवा कुठलं लिक्विड घेण्यात काही कोणत्या प्रकारची चूक झालेली होती का, ह्या गोष्टीत खोलात जाऊन आपण त्याची माहिती घेतली पाहिजे.
हम्म
त्या चुकीमुळे एखाद्या वेळेस शंभर ग्रॅम वजन वाढलं का तिचं, ह्या सर्व गोष्टी तपासायला पाहिजेत आपण. म्हणजे कशामुळे शंभर ग्रॅम वजन वाढलं, कारण ज्यावेळेस सुरुवात केली स्पर्धेला त्यावेळेस तिचं वजन पन्नास किलोच्या आत भरलं आणि आज फायनलची मॅच असताना शंभर ग्रॅम तिचं वजन जास्त भरल्यामुळे तिला आज ह्या सर्व गोष्टींच्या समोर जावं लागतंय.
हो बर बर चंद्रहारजी, तुम्ही आपल्यासोबत राहाच, आपण बाकीच्याही पाहुण्यांकडे जात नाहीये, पण मुद्दा थोडा पॉलिटिकल आहे तो मी घेऊन जातोय, जे स्वतः कुस्तीगीर आहेत आणि आता राजकारणात सुद्धा त्या चंद्रहार पाटलांकडे. चंद्रहारजी, विनेश फोगटच्या कुटुंबियांसमवेत काही पॉलिटिकल पार्टीचे जे विरोधका विरोधांमध्ये आहेत त्यांचं म्हणणं आहे की यामध्ये काहीतरी आम्हाला वेगळ्या गोष्टीचा वास येतोय, आम्हाला त्याच्यामध्ये कट कारस्थान षडयंत्र आम्हाला वाटतंय आणि अर्थातच त्याला प्रिटेक्स, त्याची पार्श्वभूमी आहे विनेश फोगाट आणि त्या सगळ्या कुस्तीपटूंनी केलेलं दिल्लीमधलं सगळं आंदोलन, लैंगिक शोषणा प्रकरणाचा काय विषय झाला होता त्याची आपल्याला कल्पना आहे. तुम्ही आता राजकारणी सुद्धा आहात, तुम्ही भाजप विरोधी पक्षाबरोबर आहात, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासोबत आहात आणि या सगळ्या प्रकरणाची तुम्हाला कल्पना आहे काय घडलं होतं दिल्लीमध्ये. तुम्हाला अशी थोडी तरी शंका येते की या सगळ्या प्रकरणाचा काही राजकीय कंगोरा असेल?
नाही, अजिबात काही राजकारण ह्यात नसावं, कारण ऑलिम्पिकसारख्या स्पर्धा ज्यावेळेस होत असतात त्यावेळेस पूर्ण जगाचं लक्ष त्या स्पर्धेवर असतं.
बरं. हम्म. हो.
आणि हा नियम सांगतोय की ज्यावेळी पदकाची फाईट असेल त्यावेळी परत तुमचं वजन घेतलं जाईल आणि ज्यावेळेस आपण एंट्री करतो स्पर् म्हणजे ज्यावेळेस स्पर्धेमध्ये त्यावेळेस एकदा वजन घेतलं जातं.
हम्म. हम्म.
मग त्या वज त्या फ दोन्ही वजनाच्या वेळेस पहिल्या वेळेस वजन बरोबर बसलं पन्नास किलोच्या आत आपलं आणि नंतर मग शंभर ग्रॅम वजन जास्त बसलं.
हम्म.
मग तिथं काय आता आपण त्याला कुठल्याही गोष्टीला दोष देऊ शकत नाही की आपल्याकडचीच चूक झालेली असावी असं मला वाटतंय.
हम्म.
आणि ह्यात राजकारण कुठल्याही गोष्टीचं, कारण पूर्ण जगाचं लक्ष, जगाचे पूर्ण सगळे कॅमेरे तिथं लागलेले असतात, त्यामुळे त्या कॅमेऱ्यातनं कुठली तरी काहीतरी गोष्ट होऊ शकते हे मला काही वाटत नाही असं.
बरं. हो. हम्म. हम्म. बरं.